नमस्कार, स्वामिनी यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा स्वागत असा. आज आपण करतलो मालवणी पद्धतीत काळ्या वाटाण्याची उसळ.
साहित्य काय काय घेतला होता बघूया. इथे मी एक पेलो काळे वाटाणे भिजत घातलेलो आहे आठ तास. त्याच्यानंतर ते स्वच्छ धुवून कुकरला लावलंय, दहा शिटिये काढून घेतलंय. उकडताना त्याच्यात एक चमचो बारको तेल घातलेलं आहे, मीठ घातलंय आणि उकडून घेतलंय. इथे एक वाटी मालवणी वाटाप घेतलंय आणि उकडलेले त्यातले चार चमचे काळे वाटाणे बाजूक काढून ठेवलंय. गॅसवर कढई तापत ठेवलंय, त्याच्यात दोन चमचे तेल घालून घेऊया. तेल चांगला कडकडीत तापाक व्हाया तर फोडणी चांगली लागतली. इथे एक तेजपत्त्याचा पान घातलंय, एक बारको कांदो चिरून घेतलेलो तो फोडणीक घातलंय. चार पाच कढीपत्त्याची पाना चांगली लालसर होईपर्यंत भाजून घेऊ काही. एक चमचो हिंग घालून घेतलंय, एक चमचो आलं लसूण पेस्ट घातलंय, ती चांगली तेलात परतून घेऊ काही. इथे आपण आता ह्यो मालवणी तिखट मसालो घेतलो, अडीच चमचे घातले, कारण काळे वाटाण्याची उसळ ही चांगली झणझणीतच होऊ काही तरच तिका चव असता. मसालो घालून घेतलो. मसालो आता चांगलो तेलात तेल सुटेपर्यंत भाजून घेऊ खयो. पाच मिनिटं असंच परतीत रवा खया, जेना कांदो आणि मसालो चांगलो तेल सुटेपर्यंत भाजान येऊ खयो. अर्धा टीस्पून हळद घातलंय, ती चांगली या मसाल्यात परतून घेऊ काही. चिमूटभर कोथिंबीर घातलंय, जरा झणझणीत वास येऊ खयो म्हणून. आता ही चांगली परतून घेऊया. आपल्या कांद्याक आणि मसाल्याक चांगलं असं तेल सुटला. आता हे उकडलेले वाटाणे घालून घेऊया, तेही चांगले परतून घेऊ गये. आता या मसाल्यात हे सगळे मिक्स करून पाच मिनिटं अशीच उकळी काढून घेऊ काही. ही रेसिपी काळ्या वाटाण्याची उसळ आणि पोळयो आणि घावणे ही मालवणी लोकांची खास खासियत असा. आपण आता ही पाच मिनिटं चांगली उकळी काढून घेऊया. हैसा आता वाटण करून घेतलंय. हे एक वाटी मी मालवणी वाटण घेतलंय आणि मगाशी चार चमचे काळे वाटाणे काढून ठेवलेले साईडला, ते आता याच्यात घालून याचा बारीक वाटण वाटून घेतलंय मिक्सरला. मी आता हे बघा वाटण वाटून घेतलंय मिक्सरला बारीक असा. आपल्या उसळीक पण चांगली कड इलो हा. आता ह्या वाटण घालून चांगला मिक्स करून घेऊ कया आणि दहा मिनटं चांगला उकळी आणखीन काढून घेऊ काही. आता तुमका ही उसळ पातळ घट्ट कशी होई त्या अंदाजे हयसं पाणी घालू गया. मी इथे आता वाटण वाटून घेतलंय, त्याच्यातच दीड कप पाणी घातलंय आणि त्या ह्या उसळीत ओतून घेतलंय. आता आपण उसळीक पाच मिनटं चांगली उकळ काढून घेऊ काही.
उकळी इल्यानंतर आपण आता हयसर एक चमचो गरम मसालो घालून घेतलोय. तुमका जसो तिखट होयो त्या अंदाजे घाला. आमचो मालवणी मसालो आधीच तिखट हा, त्याच्यात आणि ह्यो मालवणी गरम मसालो. आता बघा उसळीक चांगली झणझणीत कड इलो हा. आता गॅस बंद करून वरून अशी कोथिंबीर घालून घेतलंय. आता ह्या उसळीबरोबर पोळयो खाऊक होये म्हणून पोळयाचा पीठ ठेवलेलं आहे. ह्या पोळयाचा पीठ मी ह्या दोन पेले तांदूळ रासनाचे आणि एक पेलो उडदाची डाळ आणि जरासो चमचोभर मेथी घालून आठ तास भिजवून मिक्सरला बारीक वाटून घेतलंय आणि आंबवून घेतलंय. पीठ चांगला आंबून मस्तपैकी पीठ इला. ह्या आता मी यातला थोडासा काढून घेतलंय, माका जितके पोळयो करूचे आहेत ते, आणि बाकीचा पीठ असाच फ्रीजमध्ये ठेवतलंय. आणि याच्यात आता मीठ घालून घेतलंय. तुमका जर पोळयो काढताना पीठ असा साईडला घेऊन त्याच्यात जरासा मीठ घालून, सगळ्या पिठात एकदम मीठ घालू नको, पीठ खराब होता. आता गॅसवर मी तवो तापत ठेवलेलो आहे, त्याका तेल लावून घेतोय. आणि ह्या बघा ह्या पीठ घातलंय एक वाटी आणि ह्या असा चमच्यान हलक्या हातान असा पसरून घ्यावा. तुमका कशी पोळी होई तेवढी मोठी लहान. मी आता मध्यमच घेतलंय. आता थोडी एका बाजून शेकवूया. तर मी पलटी केली आणि दुसरी बाजूनही शेकवून घेतली. आपली बघा पोळी तयार झाली आहे. तुम्ही अशा प्रकारे पोळी करा, नुसते कापसासारखे मऊसूत होतं. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.